बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द स काकडे लिखित एक कथा, मरण. तुळशीचं लग्न झालं नाही तोच मंजेचा चुलता म्हसुंडीला तिचं लगीन जमवायला गेला आणि चटक्याच्या फटक्यात लग्न जमवून बसला. एवढंच करून तो थांबला नाही तर नवरदेवाकडची काही भली मोठी म्हातारी खोंड घेऊन आला. मंजेला कुंकू लावून बसला, लगीन पक्क करून बसला. त्यात मग लग्नाची तयारीची नुसती घाई करून उठावली. सासरच्यांनी मंजीच्या साखरपुड्यात तिला दागदागिन्यांनी चांगली मडवून टाकली. गळ्यात बोरमाळ, हातात सोन्याच्या बांगड्या, पाटल्या, दंडाला चांदीच्या पाळा, पायात चांदीच्या साखळ्या घातल्या. त्या त्यानं मंजीकडे संसाराच्या नव्या सपनाची पाखरं उडवत होती, त्यात गुल होत होती. विधवा होऊन घरी परत आल्या मंजीच्या मावळणीला मंजीच्या चुलत्यानं सांगून ठेवलं होतं, सईबाय, मसुंडीच्या तालीवार माणसांनी मंजीला बघितलं आणि कुंकू लावलं, दागिनं घातलं, पर मंजीला जो नवरा ठरलाय त्यानं अजून तिला देखलं नाही. तेव्हा तो नवरदेव लग्नाआधी तिला बघाय आल्या बिगा राहणार नाही. तेव्हा तिला पोळ्याच्या बैलागत नीट सजवून ठेवत जा. हे ठरलेलं लगीन अजिबात मोडाय नको. मंजीकडं नेहमी कुत्र्यागत अंगावर येणाऱ्या चुलत्याला वैतागली मावळण तिला सांभाळून घेत होती. म्हणून म्हणजे चुलत्याचं समज समजून घेत होती. त्याला ती उलट उतार करीत नव्हती. पोरे मंजू, तुझे लगीन होणार, ते नवरदेव बघा येणार तर नीट चांगली राहत जा. उगा त्यानं कुंकू लावल्यावर हे लगीन मोडाय नगू. असला मोठ्या घरचा नवरा मिळाला हे नशीब समज. त्या नवरदेवाला चांगली दिसाय पाहिजे तू, म्हणून तुला हे समद बैजवार समजून देती. मंजीला आपल्या विधवा मावळणीची आस कळली व ती नट्ट्या पट्ट्यात राहायला लागली. चांगली नऊवारी मोरपंखी लुगडं नेसायला लागली. तोंडाला सुनो पावडर लावायला लागली. ओठ लाल करायला लागली. डोळ्यात काजळ घालायला लागली. कपाळावर चंद्रकोर टिकली टेकवायला लागली. सतरांदा नव्या कोऱ्या आयन्यात मुखडा निहाळायला लागली. स्वतःचं देखणं रूप पाहून लाजायला लागली. लगीन जमलेली पोर म्हणजे लाजाळूचं झाड. तिला कोणी आयन्यात पाहताना पकडलं तर ती लाजून लाजून पार लाल व्हायला लागली. ती अशी आयन्यात मुकडा पाहून खुळीगत लाजत असताना सकाळच्या टायमाला बाहेर मोटरसायकल थांबल्याचा आवाज तिनं ऐकला.
ती सैरभैर झाली. हातातला आयना कुठं कसा ठेवावा ते तिला कळलंच नाही. सावध होऊन जवळ मावळीन आली. तिनं हातातला आरसा आपल्या हात पदराआड लपवला. स सया ते काय ग म्हणजे बाहेर का नाही? काय आहे बाहेर? वाघ का बोका? बोल की संपूर्ण. पाहुण्याची सवारी मोटरसायकलवरनं आली या. पाहुण्याची सवारी? कोण घा सवारीवाला? मला तरी काय ठाव, माझी कुठं आहे तिच्याशी ओळख? तो ओळख द्यायलाच आला असेल बघ. जाऊ दे मरू दे, मला काय त्याचं. असं कसं बोलतीस ग? पाहुण्याला ना कसला टाईम ना टेबल. उठला ना आला की मोटरसायकल घेऊन. आपल्याला पाहिला त्यानं सांगावा द्या नको. तू पुरीची जात, लग्नाच्या बाजारात पुरुषाला किंमत, तो आपल्या मनाप्रमाणे वागणारच की. अनुभवी सईबाई बोलली. म्हणजे लगीन जमल्यानं फारमात होती. अंगावर नवं चोळी लुगडं दागदागिनं असल्यानं हवेत होती ती. तर मध्येच सईबाई बोलली, म्हणजे ते काय बी असलं तरी तुला नवरा चांगलाच मिळाला म्हणायचा. त्याला नवरी बघायची घाई झाली असेल, कशाला तो सांगावा देईल नवरीला बघायला येण्याचा? नवरीला काय बघायचं ते ना, नवरीसारखी नवरी. असं कसं? समद्या नवऱ्या काय सारख्याच असत्यात म्हणजे? अगं एखादी लुळी पांगळी असती, आंधळी हेकणी चकणी असती. लग्नाआधी नीट बघाय नको नवऱ्यानं. पर मी तशी आहे का? अगं तुला नवऱ्यानं बघितल्याशिवाय कसं त्याला कळणार? आत्ते लगीन झाल्यावर पाय मोडला, डोळा फुटला तर मग काय करणार ग माझा तो ठरलेला नवरा? मंजीचं बोलणं सईबाईनं ऐकलं आणि ती हसली. मंजीचं बोलणं बी खरंच. लग्न होण्याआधी नवरदेव मुली किती काटेकोरपणे पाहतो. रंग रूप, उंची, तिची घरची परिस्थिती. पण लगीन झाल्यावर मुलीमध्ये काही दोष निर्माण झाला तर? त्यापेक्षा नवरदेवानं लग्न करताच मोठ्या मनानं लोळी पांगळी आंधळी चकणी का करू नये? घरात कोण आहे? दारातनं आवाज आला. ते ऐकलं आणि मंजीचं ऊर चपापलं. सईबाई सावचित झाली. तिनं मंजीकडं पाहिलं. म्हणजे कशाला उत्तर करती? ती आतल्या दालनात पळाली. सईबाई आता तिची टिंगल करणारी नव्हती. वेळ काळ बदलली होती. मंजीला पाहुण्याशी एकदम कसं बोलता येणार? समजा तिनं बोलण्याचा प्रयत्न केला तरी ती त त प प करीत बसणार.
सईबाईनं पदर सावरला. ती तशीच पुढच्या दालनातनं दरवाजाकडे आली तर सामनी मंजीचा काका हंडे मास्तर. हंडे मास्तरांना पाहता सईबाईच्या मनावरचा बोजा हलका झाला. पिसासारखं मन झालं. हांडे मास्तर शिकला सवरला शहाणा भला माणूस, स्वभावानं बी मायाळू. त्याच्या सामनी जीव मोकळा होणारच. तिनं हांडे मास्तरासामनी येऊन हात जोडलं. तिला बसण्यासाठी जात्याच्या पाळीजवळ सतरंजी अंतरली. हांडे मास्तर सतरंजीवर ऐस पैस बसला. त्यानं सईबाईचं कपाळ पाहिलं. कपाळाचं कुंकू पुसलं गेलं होतं. जीवाच्या चांदवा दूर दिशी गेला होता. समद उजाड माळरान आलं होतं. त्या दुर्दैवाला फक्त वर्ष झालं. आंघोळीसाठी नवऱ्यानं विहिरीत उडी घेतली होती. त्याची उडी म्हणजे पायाची मांडी घालून विहिरीच्या पाण्याच्या मध्यभागी अंगाचा मुटका आदळणं. त्यामुळं समद्या विहिरीचा घुमट आवाजानं घुमायचा. हांडे मास्तर पाण्याच्या पोटात गेला की सारं पाणी वर उसळायचं. साऱ्या लाटा विहिरीच्या काठाशी थपडा खायच्या. तसंच त्यावेळी झालं. पण विहिरीच्या पाण्यात नागसर्प पडलेला. त्यानं तो पाहिलाच नव्हता. पाण्याच्या लाटाने नागसर्प उसळला, खालवर झाला. समुद्र मंथनात जीव घुसमटून निघाल्या सर्पराज वासुकी गत भेदरला. त्याला आधार हवा होता, विहिरीचा काठ हवा होता. नागसर्पाने विहिरीच्या काठाकडे जाण्याचा प्रयत्न केला तर पाण्यावर आल्या सईबाईच्या नवऱ्यानं पाण्यावर उसळी घेत दोन्ही हातांनी पाण्याशी खेळ मांडायला सुरुवात केली. पाण्याच्या लाटांबरोबर नागसर्प खालवर व्हायला. त्याला विहिरीच्या काठाशी जाऊन हे सळसळत वर चढता येईना, बिळात वेटोळ घालता येईना. पाण्याशी खेळ चाललेला असतानाच हाताशी गिळगिळीत स्पर्श होता सईबाईचा नवरा चमकला. पाण्यात अंगावर काटा फुलला. पाण्यातल्या सर्पराजाशी आपण दावा मांडल्या गत आपण खेळतोय. सर्पराजाला विहिरीच्या काटाकडे प्रयत्न करूनही जाता येईना. जीव तर वाचवायलाच पाहिजे. नागसर्प आधार शोधायला लागला. त्यानं पाण्याशी खेळ करणाऱ्या पुरुषाला पाहिलं. सईबाईचा नवरा घाबरलाच होता. सर्पराजाला चकवण्याच्या प्रयत्नात तो लागला. तो तसाच पाण्याखाली गेला, तळात गेला, मग हळूहळू वर आला. विहिरीच्या पाण्याच्या पोटातनं हातपाय मारीत वर आल्या सईबाईच्या नवऱ्याच्या गळ्याला सर्पाने विळखा मारला. भोळ्या शंकरासारखा तो क्षणभर दिसला. पण विष पचवणाऱ्या भोळ्या शंकराचा कंठ जिथं निळा झाला तिथं त्या सामान्य पुरुषाची काय कथा. गळ्याभोवतीचा नागसर्पाचा विळखा तो हिसकायला गेला तर हातालाच दंशाचे झटके बसले. विहिरीवर कोणीच नव्हतं. गडी भेदरला. विषानं काळा निळा होऊनच पाण्यात बुडाला.
दोन दिवसांनी विहिरीच्या पाण्यावर फुगलेलं प्रेत वर दिसलं तवा बोंबाबोंब झाली. सईबाईचा नवरा नवरा पाण्यावर तरंगतोय, घात केला कोणीतरी. सईबाई, तुमचं मालक गेलं, तुम्ही इकडं भावाकडं आला, हांडे मास्तर बोलला. मग बराच वेळ गेला. हांडे मास्तर सईबाई मूकपणे एकमेकांकडे पाहत राहिले. मास्तर, तुमचं येण्याचं कारण? सईबाई बोलली. एवढ्या लांबच्या जवळच्या नात्यातला पाहुणा गप तरी कसं बसायचं? येणार नव्हतो पण यावं लागलं. तो मुद्द्याचं बोलणं करायला लागलाय. म्हणजे काय न कसं सांगू? उमाला मंजीच्या लग्नाचं कळलं? मंजीचं कुंकू लागल्याची बातमी मिळाली की. सईबाईनं मंजीला हाक घातली. आतल्या दालनानं बाहेरच्या दालनात ती आली. हांडे काकांच्या पाया पडली. हांडे मास्तरनं तिच्या डोक्यावर हात ठेवला नाही, तिला आशीर्वाद दिला नाही. मंजी पाया पडून बाजूला झाली. पुरीच्या काकाला तिच्या लग्नाचा आनंद दिसत नाही. सईबाईचं रागलीच. हांडे काका चांगला मास्तर, बोलका माणूस, लगीन कार्य जमवायला तर भन्नाट माणूस, दोन्हीकडनं समजून घेणारा, मदाग मार्ग सांगणारा. त्यामुळं त्याच्या शब्दाला मान ठेवावा लागायचा. लगीन जमून जायचं, वाद न घालता पार पडायचं. त्यामुळे लग्नाच्या बैठकीला हांडे मास्तरला लगेच हटकून बोलवायचं. मास्तर, मंजीच्या लग्नावर तुम्ही नाराज दिसताय? नाराज होऊ नाहीतर काय करू? मंजीची मावशी तर तिकडे रडतच बसली या, तोंड झोडायला लागली या ती. काय म्हणता? वय सईबाई. बिचारी मंजी आईच्या पोटात असताना तिचा बाप गेला. पुढं आईचं बाळंतपणात हाल झालं, त्यात आई गेली, मंजी वाचली. पुरीचा पायगुण धड नाही म्हणून चुलत्यानं तिच्या मावशीला व हांडे मास्तराला सांगितलं, ही हडळ घेऊन जावा, ती आता मला खाईल, कुणीला घेतली नाही तर कोल्ह्या कुत्र्याला घालीन. मावशीला तीन पुरी होत्या, त्यात मंजीची भर पडणार म्हणून ती घाबरली नाही. आईविना लेकरू मावशीनं जवळ घेतलं. जुळ्या पुरी म्हणून तिनं त्या दोन्ही पुरींना पाजणं सुरू केलं. माय मरो मावशी उरो. मावशीनं आपल्या धाकट्या बहिणीची पोर आपल्या पोटची मानली. हांडे काकानं बी मंजीचा अवमान केला नाही. मंजीला त्यानं सुखा समाधानानं जवळ केलं. वयाच्या मानानं लहान असली तरी मंजी बुद्धीला तेज होती. मंजी सात आठ वर्षांची झाली. शाळेत नेहमी तिसऱ्या नंबरापर्यंत पास व्हायची. हांडे काका मास्तर असल्यावर काय, त्याच्या तिन्ही पुरी संगती ती अभ्यास करायची. तिला तिथं काय कमी नव्हतं.
चुलत्याच्या बायकोनं अंथरूण धरलं. गळ्यापासून ते खाली मांडीपर्यंत नागिन उतरली. समद्या अंगाची आग आग व्हायची. नागिन उतरवणाऱ्या देवऋषाला दाखवली, पण नागिनची आग काही उतरना. अंगाची काहिली व्हायला लागली. चांगल्या डॉक्टरला दाखवायला तो तयार नव्हता. तिच्या भावानंच मग आपल्या घरी नेली. जाताना त्यांना आवाज दिला, बायको बरी झाल्यावर भेटा यायचं नाही. ठीक आहे, बायको मला आजच मिली असं मी समजतो. तुमचं हेच बोलणं मला पाहिजे होतं. आता मी तिला दुसरा नवरा करून देतो. ती तिच्या दुसऱ्या नवऱ्याच्या घरी सुखानं तरी जगेल. म्हणजे माझा संसार संपला म्हणायचा? ज्याला बायकोचं दुखणं काढता येत नाही त्यानं संसाराच्या भानगडीत पडू नये. चुलत्याला बी ते किडीचं रताळू संसाराला नकोच होतं. त्याच्या जेवणाचा प्रश्न आला. गावच्या खानावळीत त्याला कोणी जेवायला ठेवणार नव्हतं, कारण त्याचं बकासूर खाणं कोणत्याच खानावळीला परवडणार नव्हतं. सरळ तो हांडे मास्तराकडे आला. म्हणाला, आमची मंजी आम्हाला पाहिजे. मंजी आता आमची लेक आहे. तुमची कोण म्हणतं? तिची आई मेल्यापासून ती आम्ही पोलिसात जाईन, मग कोर्ट कचेरी आहेच. हांडे मास्तर सरळ माणूस. त्यानं मंजीला वाढवलं खरं, पण रीतिरिवाजाप्रमाणे त्यानं मंजीला तिच्या बापाचं नाव शाळेत लावलं होतं. नियमाप्रमाणे म्हणजे कोर्टात चुलत्याची पुतणी ठरणार होती. फैसला चुलता जिंकणार होता. हांडे मास्तरनं मंजी चुलत्याच्या हवाली केली. आपली मंजी ह्यांना आता स्वयंपाक पाण्याला नाही, घरातली घाण काढायला पाहिजे असेल. चुलत्याला मंजीच्या मावशीनं सुनिवलं, माझ्या पुतणीचा मी जीव बी घेईन, तुम्हाला त्याचं काय? चुलत्यानं मंजीचा हात धरत सुनवलं. मंजीच्या मावशीनं तोंड झोडायला सुरुवात केली. चुलत्याला त्यांचं काही नव्हतंच. हांडे मास्तराला त्या हैवानाच्या नादी लागायचं नव्हतं. मावशी मला वाचव, म्हणजे रडत गागत बोलली. मावशी मंजीला चुलत्यापासून ओढायला लागली तर हांडे मास्तरानं बायकोला समजून सांगितलं, कायद्यानं आपण काय बी करू शकत नाही. त्यात उद्या लगीन लागल्यावर ती आपल्या घरात कुठं राहणार आहे? तेव्हा ती तिच्या घरी गेली तर ठीक म्हणायचं. पर तिचा चुलता लई राखीस आहे. त्यानं त्याच्या बायकोला बी नीट नांदवलं नाही. ती दुसरा नवरा करणार असल्याचं ऐकतंय. माझी बायको सात नवरा करेल, तुम्हाला त्याचं काय देणं घेणं? बोला. अशा नगवटाशी वाद घालून काय बी उपयोग नव्हता.
मंजीला शाळेत घाल, तिला घरात शेतात कामाला झुपू नका. हांडे मास्तरनं मंजीच्या चुलत्याला हात जोडलं. मंजीच्या चुलत्यानं डोळं मोठं केलं आणि मंजीला सरळ उचलून खांद्यावर टाकलं. कसायानं शिळीचं करडू उचलून न्यावं तसं त्यानं मंजीला नेलं. हांडे मास्तराला कोर्ट कचेरी नको होती. गावाला तमाशा दाखवायची त्याची इच्छा नव्हती. मावशी हात पाय आपटत बसली, रडत गागत बसली. मंजीच्या तीन मावस बहिणीने गहिवर घातला. समद घरच रडत होतं. चुलत्याला स्वतःच्या पोटाच्या तुकड्याची काळजी होती. बिमार बायकोला घरात सांभाळणं, तिला दवा डॉक्टर करणं त्याच्या खतरूड स्वभावाला नको होतं. त्यात तो बाहेर उकिरडं फुकणारा होता. बायकोची तशी त्याला गरज बी नव्हती. तुकडा घालाय तेवढं घरात कोणीतरी पाहिजे होतं. मंजीमुळं ते काम होणार होतं. चुलत्यानं मंजीची शाळा सोडली, घरकामात शेतकामात तिला झुंपली. म्हणजे मावशी काकांकडे चार पाच वेळा पळाली. चुलत्यानं तिला मग कावळीच्या ओल्या फोकानं मारली. अंगावर बोट बोटभर वळ उठलं. तो जीव घेण्या मार काका मावशीला त्यांच्या तिन्ही पुरींना बघिवला नाही. मंजीला बी सहन झाला नाही. तिचं पळून जाणं बंद झालं. जीव मुठीत धरून ती चुलत्याकडे राहायला लागली. सई मावळणीचा नवरा सर्पदंशानं मेल्यावर ती भावाकडे आली. तिच्या बी जीवाला मायची लेक अशी मिळत होती. नवऱ्या मेल्यानं जगायला हिरवळ तर पाहिजे होती. सईबाई, आमच्या तिन्ही पुरीत ही म्हणजे आमची लेक तळ हाताच्या फोडागत जपली आम्ही. तुमच्या बायकोनं मंजीला तिसऱ्या पुरी संगती अंगावर पाजली माहिती आहे मला. मग एवढं समज माहीत असून तुमच्या भावानं मंजीचं लगीन जमलं तरी बी आम्हाला सांगाय नाही म्हणजे? हांडी मास्तर, नवरदेव चांगला देखणा आहे, तरना बांड गडी आहे, तालेवर घरचा आहे त्यो. सईबाई अभिमानानं मास्तराला बोलली. सईबाई, नवरदेव तुम्ही बघितला का? दादा सांगत होता. त्यानं जे तुम्हाला सांगितलं ते समद खोटं आहे. काय म्हणता? सईबाई, शिक्षकी पेशातला माणूस मी. खोटं बोलणं पाप समजतो मी. जे बोलेन ते सत्य. कधी नवऱ्या घरची माहिती काढली जणू? म्हणजे माझ्या तिन्ही पुरीगत काळजाचा तुकडा आहे बघा. म्हणून मंजीचं लगीन जमल्याचं कळल्यावर त्या नवरदेवाच्या मसंडी गावाला मुक्कामालाच थांबलो होती. पूर्वी तिथं मी एक वर्ष बदलीवर मास्तरकी बी केली होती. गावातली समधी घरं माझ्या माहितीतली.
तुमची माहिती खोटी आहे असं कसं म्हणू मी? सईबाई, मंजीच्या नवऱ्याचं हे पहिलं लगीन नाही. काय? तिच्या नवऱ्याचं हे तिसरं लगीन आहे बघा. तिसरं लगीन? हे देवा, हे सांगा आलोय मी इथं. मंजीच्या काळजात टोकदार पराणी खुपसल्या गत झालं. नवरदेवाच्या पहिल्या दोन बायका झाल्या. सईबाई, नवरदेव नावालाच तालेवार हाय. समद्या जमिनीत पिकतं काय? समद माळ रान, कोल्ह्या कुत्र्यांचं रान समद. ते माळ रान पिकवायचं म्हणलं तरी त्यात घाम गाळाय नको. ज्या जमिनी बऱ्या आहेत त्या अर्धलीनं दिल्यात. आंधळा दळतोय आणि कुत्रं पीठ खाते असा मामला. नवरदेव निस्ता जमिनीच्या सात बाऱ्याचा धनी. जमीन थोडी बागायती असावी ते काही नाही. समद्या जमिनी जिरायती, त्यात तो काय कमावणार? जमिनीतल्या गवतानं का पोट भरणार आहे? असं असेल तर घरात चूल कशी पेटत असेल? त्यात त्यो नवरदेव तरणा तरी कुठं आहे? म्हणजे त्यानं दोन बायकांचा मुर्दा पाडलाय. जुनं खोड आहे ते. दोन बायका मारल्या त्यानं. वागणुकीनं तस्कर आहे जल्लाद जल्लाद म्हणा. मास्तर, सईबाईला घामच फुटला. पहिली बायको होती संगमनेरची, लई चांगली होती. बाप साखर कारखान्यात होता. त्यानं हुंडा देऊन लगीन करून दिलं होतं. पण हे न पुरीची वज ठेवली नाही. रातनं ध्याड तिचा छळवाद, टायमावर खाया पिया नाही, काम धाम रकात वकस्तवर. त्या लक्ष्मीनं होळीच्या दिवशी गावच्या होळीतच उडी घेतली. सईबाईला तवारी आल्या गत झालं. डोळच मिटलं तिनं. दुसरी होती संत एकनाथांच्या पैठणची. तिला येड होतं देवाधर्माचं. तिच्या गळ्यात तुळशीची माळ होती. कुंकुवाखाली ती आबीर बुक्का लावायची. तिच्या तोंडात अभंग असायचे. पण हिनं काय करावं, तिच्या गळ्यातली तुळशीची माळच तोडली. एकादशीच्या दिवशी हा घरात मटण आणायचा, शिजवायला लावायचा. ती संकष्टी सोडायला लागली की तिच्या तोंडात बोंबलाची खांड घालायचा. वैरी होऊन तिच्या पुढं कमरेवर हात ठेवून विठ्ठलागत उभा राहायचा. माझं भजन अभंग म्हण म्हणायचा. मग काय केलं तिनं? काय करणार? जायकवाडीच्या नाथसागर धरणाच्या पाण्यात उडी घेतली तिनं. जीवाची सुटका केली. हे सांगताना मास्तरनं डोळ्याची टिप्प पुसली. पुढं त्याला बोलता बी येईना. सईबाईनं पाण्याचा तांब्या त्यांच्या पुढं ठेवला कसा बसा. थोडं पाणी पिल्यावर मास्तर गप्पच बसला. मास्तर, त्याला मग कुणी आपली पोर द्यायची इच्छा केली नसेल?
पाच वरीस रंडका हाय, पोलिसांची पोलीस कोठडी खाऊन आलाय, जेल भोगून आलाय. दोन्ही बायकांच्या मरणात जबाबदार असून बी वकिलांनी निर्दोष सोडायला लावलंय. एवढा मोठा गुन्हेगार तू यो? तोच मंजीच्या चुलत्यानं नवरदेव म्हणून पसंत केला आहे. तुमचा भाऊ मंजीचं कुंकू लावून बसला आहे. सईबाई, मंजीची सुटकाय करायला पाहिजेत बघा. मास्तर, तुम्हीच हे लगीन रोखा. मी तसं बोललो की तुमच्या भावाला. काय म्हणाला मग त्यो? मला त्यानं आवाज दिला, तुम्ही पाहुणं माणूस, आमच्या लग्नाच्या फंदात पडायचं नाही. मी बी बोललो, म्हणजे मला परकी नाही, आमच्या घरच्या दुधावर वाढली आहे ती, पोटच्या लेखीगत मला ती. मग ग बसला असेल तू यो. अंगावर धावला, तोंडावर ठोसा मारला, पुढचा दात पडला बघा, रक्त पडलं तोंडातनं. दम बी दिला आणखी. पुन्हा मध्ये आला तर नरड पकडूनच रकातच ओकायला लावीन म्हणतोय. मी बी म्हणलं, नवरदेवाच्या गावात जाऊन त्याला सांगतो, म्हणजेशी लगीन होऊ देणार नाही. तुमच्या भावानं कुरडाच हातात घेतली, मला जिंदा मारतो म्हणून अंगावर धावला, लोकांनी त्याला धरला बघा. हांडे मास्तर एवढं होऊन बी मंजीसाठी आला होता. तिच्या मावळणीनं तरी आपल्या भावाला अडवाय पाहिजे म्हणून सांगाय आलता. मास्तर, आता काय करायचं? माझ्या परीनं जे करायचं ते मी केलं, आता तुम्हीच काय ते करा. म्हणजे माझ्या भावानं मंजीला खाटकाला ऐकली म्हणायची, भाकड गाईसारखी. हांडे मास्तर, तुम्हीच पुन्हा अडवा मंजीच्या चुलत्याला. आता आणखी काय अडवाय पाहिजे? मी मी समद केलंय, आता मी मंजीला न्यायला आलोय. मंजीचा चुलता बाहेर कानोशावरच होता. पिसाळलेलाच तो. ते समजा ऐकून हांडे मास्तरापुढं तो वैतागत उभा राहिला. तसाच मग त्यो त्याच्यावर तुटून पडला. मास्तरला त्यानं कुत्र्यागत तुडीवला. धुळी मातीत मास्तर उलटा पालटा झाला. मंजीची मावळण मंजी मास्तराच्या अंगावर पडल्या. बाजूची माणसं गोळा झाली. त्यांनी मास्तरला सोडविला. मास्तरचा डावा हात उजवा पाय दुखावला. त्याला नीट बसता येईना. गावातल्या लोकांनी त्याला उचलून गावातल्या डॉक्टरकडे नेला. मंजीला सईबाईला त्यानं घरापुढं अडवलं. मास्तरच्या चुलत्यानं मंजीला आवाजच दिला, तुझा हंडे काका मी जिंदा ठेवणार नाही, तो आता मेलाच म्हणायचा. का त्यांच्या जीवावर उठलास आहे तू? सईबाई ओरडली. ए सये, तू कोण बोलणारी? लई तोंड वाजवायचं असेल तर तुझ्या घरी जायचं, पांढरं कपाळ धरून इथं बसायचं नाही. तुझं गट्टुडं बांध, चल फुट इथून.
मंजीनं ते ऐकलं आणि तशीच ती नदीच्या रोखानं पळत सुटली. नदी काठावर स्मशानात एक प्रेत जळत होतंच. मंजीनं ते पाहिलं. त्या प्रेताचे चटके तिच्या अंगाला बसत होते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.